Kolhapur च्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये महालक्ष्मी अवतरली आहे. दत्ताजीराव काशीद तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांना विसर्जन मिरवणुकीमध्ये महालक्ष्मीचं रूप साकारलंय. या मिरवणुकीतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur च्या गणेश विसर्जन मिरवणुकीत साक्षात महालक्ष्मी रस्त्यावर उतरले आणि या मिरवणुकीत सहभागी झाले आहेत, अशा प्रकारची दृश्य आपण बघू शकतो. एकूणच आपण पाहतो की दत्ताजीराव काशीद चौक मित्रमंडळाच्या वतीनं हा अनोखा देखावा साकारण्यात आला. ही त्याची दृश्य बघू शकतो. हुबेहूब आपण पाहतो की महालक्ष्मीची मूर्ती साकारली असं वाटतं, पण आपण पाहतो की हे डोळे पाहिल्यानंतर लक्षात येतं की याच्यामध्ये एक व्यक्ती आहे आणि त्यानं महालक्ष्मीचं रूप साकारलेलं आहे. खरं तर हे रूप पाहिल्यानंतर Kolhapur करांना गणेश विसर्जन मिरवणुकीत आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहतो की महालक्ष्मीचं दर्शन होतंय, अशा प्रकारचे दृश्य आपल्याला दिसून येतात. मोठ्या भक्तिभावानं लोक सुद्धा या महालक्ष्मीला पाहिल्यानंतर पाया पडतात, अशा प्रकारचे दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रताप नाईक, zee 24 तास, Kolhapur.